बळीवंश सुराज्य प्रतिष्ठान दिनदर्शिका दोन हजार चोवीस चा प्रकाशन सोहळा बोरिवलीत संपन्न. कार्यक्रमाचे प्रमुख म्हणून सुरक्षा पोलीस टाइम्सच्या मुख्य संपादिका सौ दीप्ती भोगल मॅडम, सहसंपादक श्री दीपक भोगल साहेब, संघटक श्री अनंत फिलसे साहेब, कुणबी समाजोन्नती संघ मुंबई शाखा तालुका वसई, श्री गजानन केबले साहेब माजी उपाध्यक्ष कुणबी समाजोन्नती संघ मुंबई शाखा तालुका रोहा मुंबई, श्री रामचंद्र मांडवकर साहेब समाजसेवक, सौ दर्शिका लोंढे मॅडम उपस्थित होते. बळीवंश सुराज्य प्रतिष्ठानचे संस्थापक अध्यक्ष श्री दामोदर लोंढे, श्री प्रसाद भुवड, श्री मंगेश घडवले, तसेच जाहिरातदार श्री मदन खळे साहेब, श्री संदेश जगताप साहेब, श्री चंद्रकांत मोरे साहेब, श्री मितेश रहाटवळ साहेब, हरिभक्त पारायण प्रदीप गोपाळ भुवड, कीर्तनकार व प्रवचनकार श्री पांडुरंग आंबेकर साहेब, श्री रघुनाथ शिंदे साहेब, श्री विजय खसासे साहेब, श्री पांडुरंग लोंढे, श्री राजू रामाने, सौ अपर्णा जाधव, श्री सागर घाणेकर, अतुल सगरे, सुदेश जोशी, अनिल प्रजापती, विलास सुवरे, अविनाश जोशी, महेश गोठळ, संतोष चव्हाण, राजेश कालप, वैभव घडवले, सतीश पंडम, अनिल चाळके, विजय खानविलकर, मिलिंद वारीक, रवींद्र चिपटे, विश्वनाथ भुवड, अरुण घडशी, महेश काप, प्रमोद लोटलीकर, नथुराम रेवाळे, राम खेडेकर, गणेश दबडे, प्रकाश रामाणे, सतेज शिगवण, भगवान आगरे, अशोक म्हात्रे, साटम क्लासेस, राजेश धाडवे, सुभाष कदम, मुकुंद दोडेकर, शांताराम जाधव, सुरेश गोपाले, अमन भुवड, शांताराम जाधव, रमाकांत तिवारी, संजय बारगुडे, मोरेश लोंढे आदी मान्यवरांचे विशेष योगदान लाभले.
बळवंत स्वराज्य प्रतिष्ठानचे आज दिनदर्शिका प्रकाशन सोहळा शनिवार दिनांक सहा एक दोन हजार चोवीस रोजी बोरिवली येथे आज प्रकाशन होत आहे. या निमित्ताने या बळवंत स्वराज्य प्रतिष्ठानचे संस्थापक अध्यक्ष दामोदर लोंढे यांना मी विनंती करेन की आपण या संस्थेबद्दल एक प्रास्ताविक आपण थोडक्यात आपण मांडावे.
स्वराज्य प्रतिष्ठानच्या वतीने आज आपण एक छोटेखानी कॅलेंडरचं प्रकाशन करत आहोत. त्यानिमित्ताने ते बसलेले माझे भोगल मॅडम, भोगल साहेब, फिलसे साहेब, मांडवकर साहेब, आपले केंबळे साहेब आणि बुवा साहेब, तशाच आमच्या अर्धांगिनी, काय नाव, <laughs> दर्शिका लोंढे.
आज आपण छोटेखानी एक उपक्रम राब राबवतो आहे. बळीवंश सुराज्य प्रतिष्ठान म्हणजेच आपण एक आज आपण त्याच्यावरून एक कल्पना आली असेल, बळीवंश म्हणजे आपण एक बळीराजे सगळं वंशज आहोत, हे तर खरं आहे. पण आपण आजपर्यंत गेले अनेक वर्षापासून पिढ्यानपिढ्या ब बळीराजे काय म्हणतो, इडापिडा टळो आणि बळीराजाचं स्वराज्य राज्य येवो असं आपण म्हणतो आहे. पण ते फक्त आपण बोलण्यापुरतं, पण बळीराजाचं खरोखर बळीराजाचं साम्राज्य किती होतं, काय होतं, हे आपल्याला त्याची कल्पना आली असेल किंवा नसेल. पण त्या त्या निमित्ताने आपण एक एक संकल्प केला आहे की बळीराजाचं सुराज्य कसं येईल त्या हिशोबाने आपण एक संकल्प केलेला आहे की आपल्या समाजातील एक उद्योजक निर्माण करायला, रोजगार निर्माण. आजकाल परिस्थिती अशी आहे की आपण आधुनिक युगानं जरी असलो तरी आपल्याकडे रोजगार मिळत नाही आहे. त्याच्यानंतर लोकांना अनेक समस्या निर्माण होतात. त्या समस्या आपण कशा प्रकारे सोडू शकतो, तर बळीवंश स्वराज्य प्रतिष्ठान हे एक संकल्प आहे की आपण वेगवेगळ्या प्रकारे उद्योग निर्माण करू शकतो.
बळीवंश सुराज्य प्रतिष्ठान आयोजित दिनदर्शिका प्रकाशनला तुम्ही आम्हाला बोलल्याबद्दल आम्ही तुमचे आभारी आहोत, तुमच्या कमिटीचे. वास्तविक तुम्ही जे जे कार्यक्रम करताय ते उपयुक्त असा कार्यक्रम आहे, त्याची खरोखर गरज आहे. वास्तविक आता तुम्ही जे दिनदर्शिका प्रकाशन करणार आहात त्या प्रकाशनामध्ये तुमची मला वाटतं व्यावसायिक लोकांची जाहिराती असते. जर तुम्ही लोकांनी काय करायचं, कमिटी लोकांनी तुम्ही स्वतः फक्त त्या व्यवसायाकडे खरेदी करायचं, म्हणजे पुढच्या वर्षी तुम्हाला जाहिरातीसाठी कुणाकडे जावेच लागणार नाही, कारण ते ॲटोमॅटिक घेतील. वास्तविक कोरोनानंतर मराठी माणूस किंवा आपण सर्वच आर्थिक संकटात आलेलो आहोत. जर आपण एकमेकाला सपोर्ट करू, आता बलिवंश तुमची चांगलाच काम करताय, तर तुम्ही एकमेकाला पण सपोर्ट करू, एकमेकाची खरेदरी करू आणि एकमेकाचा व्यवसाय वाढवण्यास, रोजगार वाढवण्यास आपण एकमेकाला मदत करू. कारण का जग आर्थिक दृष्ट्या चालतो आहे आणि आपल्याला पण त्या हिशोबाने चालायला लागेल. तरी तुम्ही मला दोन शब्द दिल्याबद्दल तुम्ही बलिवंश सुराज्याचे आम्ही आभारी आहोत आणि पुढील वाटचालीस तुम्हाला शुभेच्छा. जय.
आमच्या आदरणीय दीप्ती भोगल मॅडम यांनासुद्धा विनंती करेन की त्यांनीसुद्धा या सुराज्य प्रतिष्ठानला शुभेच्छा द्याव्यात.
इथे जमलेल्या सर्वांना सर्वांचे मी आभार मानते आणि बळीराजा वंश सुराज्य प प्रतिष्ठान यांचेसुद्धा मी आभार मानते. या ठिकाणी सुरक्षा पोलीस टाईम ऑफिसमध्ये जमून प्रकाशित केलेले आहेत की दिनदर्शिका प्रकाश सोहळा यांचे मी आभार मानून धन्यवाद.
तसेच आमचे आदरणीय रामचंद्र मांडवकर साहेब यांनासुद्धा विनंती करेन की त्यांनीसुद्धा मनोगत व्यक्त करावे.
तरी बळीवंश म्हटल्यानंतर आम्हाला आजचा भारत जो आहे अखंड भारत आठवतो, कारण आमच्या वाचनामध्ये जो अखंड भारत आलेला आहे, आमच्या वाचनामध्ये बळीराजाचं कर्तव्य देशाच्या जनतेसाठी, बळीराजा देशातल्या जनतेला जनता म्हणत नव्हते, तर एक आपुलकीचं आणि स्वतःचं नातं असं मुलाप्रमाणे सांभाळायचे. असं महान कार्य ज्या बळीराजाने केलं त्या बळीराजाचा आमच्यातून विसर पडावा त्याच्यासाठी अनेक षडयंत्र झाली आणि ती षडयंत्र कोणकोणत्या परिस्थितीत कशी तयार केली मग दामोदर लोंढे साहेब चांगलं जाणतात. मी वाचक असल्यामुळे मी जाणतो, कारण माझ्याकडे एक छोटंसं पुस्तक आहे बळीराजा, नारायण बुधवंतने ते लिहिलेलं आहे.
नमस्कार. या ठिकाणी आज बळीवंश स्वराज्य प्रतिष्ठान दिनदर्शिकेसाठी जमलेले सर्व मान्यवर यांचे सर्वप्रथम मी आभार व्यक्त करतो. आणि हे स्वराज्य बळीवंश स्वराज्य प्रतिष्ठान स्थापन करण्या अगोदर या प्रतिष्ठानचे फाउंडेशन फाउंडर जे आहेत दामोदर लोंढे, मंगेश घडवले, प्रसाद बोर्ड असेल किंवा केंबळे साहेब होते त्यावेळेला मिटिंगमध्ये. आणि त्यावेळेला आम्ही असा एक प्रण केला की बळीवंश स्वराज्य प्रतिष्ठान आणि आपण जे आता समाजकार्य करत आहोत, पण त्याच्यामधून आपल्याला इनपुट असं काही मिळत नाही, तर आपण वैयक्तिक आपला जो संपर्क आहे लोकांपर्यंत आणि तिथं पण जाऊन लोकांचे जे अडीअडचणी आहेत त्या कशा आपल्याला सोडवता येतील किंवा आपल्या प्रत्येक गोरगरीब व्यक्तीला जसे हॉस्पिटलाइज झाले, आर्थिक जे प्रॉब्लेम असतात ते आपल्याला सोडवायचे असतील तर आपल्याला एकत्र येणं गरजेचं आहे. आणि ते.